Audio Jungle. Audio Jungle.
स्थानिक गुन्हे शाखेच्या लक्षवेधी कामगिरीत रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार जेरबंद. सोलापूर सोलापूर जिल्हा ग्रामीण भागातील मालासंबंधीचे गुन्हे उघडकीस आणण्यासंबंधी तसेच अशा गुन्ह्यावर आळा घालून योग्य तो प्रतिबंध करण्यासंबंधी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी त्यांच्या आधिपत्याखालील अधिकारी व अंमलदार यांचे वेगवेगळी पथके तयार करून रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार अशोक उर्फ आशिकार्या काळे, राहणार गायकवाड वस्ती, मोहोळ याच्या ताब्यातून एकोणीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे रुपयांचे सोन्याचे दागिने हस्तगत केले. रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराच्या अटकेमुळे जिल्ह्यातील घरफोडीचे पंधरा गुन्हे उघडकीस आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी सूचना सूचना केल्याप्रमाणे सहकार पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे व त्यांचे पथक मोहोळ शहरात हजर असताना ग्रेड पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीतून मंगळवेढा पोलीस ठाण्यात नोंद असलेल्या गुर नंबर चारशे बावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस बादवी कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी गुन्हा हा रेकॉर्डवरील गुन्हेगार अशोक उर्फ आशिकार्या काळे यांनी त्याच्या अन्य साथीदारासह मिळून केला असून तो सध्या मोहोळ येथे असल्याची खात्रीशीररित्या माहिती मिळाली. त्याप्रमाणे सहकार पोलीस निरीक्षक नागनाथ कुणे यांनी पथकासह त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करता त्याने त्याचे नाव अशोक उर्फ आशिकार्या चपरू काळे, वय पस्तीस वर्षे, राहणार भंडारकवठे, तालुका दक्षिण सोलापूर, अल्ली राहणार नाईकवाडी प्लॉट, मोहोळ असे असल्याचे सांगितले. त्यास मंगळवेढा पोलीस ठाण्याकडील सप्तशृंगी नगर येथील घरफोडी चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केला असता त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यावरून अधिक संशय असल्याने त्यास विश्वासात घेऊन विचारपूस करीत तपास करत मागील सात ते आठ महिन्यापूर्वी इतर साथीदारसोबत मंगळवेढा शहरामध्ये रात्रीच्या वेळी घरफोडी केल्याचे त्याने सांगितले. हा आरोपी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याने त्याच्याकडे इतर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत मागील वर्षभरातील साथीदारांसोबत मंगळवेढा शहरात बटाणगावी, मंद्रुप, मोहोळ, टेंभुर्णी, अक्कलकोट, धुळ्याळ, कोंडी, हिरज इत्यादी ठिकाणी घरफोड्याची घरफोड्या केल्याची कबुली दिली. त्याच्याकडे कसून तपास करता या गुन्ह्यात चोरीस गेलेले मालापैकी एकूण दोनशे पंच्याहत्तर पॉईंट पन्नास ग्राम सुमारे अठ्ठावीस तोळे वजनाचे बाजारमूल्य भावाप्रमाणे एकोणीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे रुपयाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. त्याच्याकडून उघड करण्यात आलेले गुन्हे पुढीलप्रमाणे.
ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, राजेश गायकवाड, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, पोलीस हवालदार धनाजी गाडे, मोहन मनसावाले, महिला पोलीस हवालदार मोहिनी बोगे, पोलीस कॉन्स्टेबल सागर डोगे पाटील, अक्षय डोंगरे, यश देवकते, योगेश जाधव, समर्थ गाजरे, चालक पोलीस नाईक समीर शेख यांनी पार पाडली. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.